बोलू का? संघटन कधी काढून टाकणार बोललो ते पण माहित नाही. पण सगळे,
हा, अरे थांब,
अरे तुम्ही बोलणार का मी बोललो?
ए थांबा, ए ए, थांबा थांबा.
सगळ्यांनी शिस्त पाळायची आहे. शिवसेना आपला शिस्तीचा पक्ष आहे. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण याच्यावर आपण चाललोय ना. आणि म्हणून दोन अडीच वर्षापूर्वी तुमच्या एकनाथ शिंदेने या राज्यामध्ये उठाव केला आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि त्याच्यावर या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं आणि शिवसेनेचे सत्तावन्न आमदार अधिक तीन अपक्ष असे साठ आमदार निवडून आले आणि इतिहास घडला. आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेने एवढा मोठा जोरात विरोधी पक्षाला धक्का दिला की अजून त्या धक्क्यातून ते सावरले नाहीत. आणि म्हणून सर्व योजना ज्या आहेत, माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना, लाडक्या भावाची योजना, लाडका शेतकरी योजना, लाडके आपले ज्येष्ठ लोक त्यांची योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पी पर्यंत लाईट बिल माफ केलं ती योजना, या सगळ्या योजना चालू राहणार, एकही योजना बंद होणार नाही. आणि या डिसेंबरचा जो हप्ता आहे तो देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार. आज धानाला पण, तुमच्याकडे धान आहे ना,
हो, भात म्हणजे पूर्व विदर्भात आहे साहेब.
आणि नाही जे, जे आपले आहेत, हा?
कापूस सोयाबीन आमच्याकडे.
कापूस आणि सोयाबीन या उत्पादकांना आपण शहाण्णव लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं वाटप केलेलं आहे. आणि अजून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो, सोयाबीनचे शेतकरी, कापसाचे शेतकरी यांना वाऱ्यावर सोडणार नाही, सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील. आणि म्हणून आज तुम्ही सर्व उबाठामधून सोडून या ठिकाणी स्वगृही म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहात.
आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो. आता महाराष्ट्रामध्ये शिवसेना आपल्याला मोठी करायची आहे. बाळासाहेबांचे विचार, आपल्या हिंदुत्वाचे विचार पुढे न्यायचे आहेत. आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि बाळासाहेबांचे विचार घराघरामध्ये, गावागावामध्ये, लोकांच्या मनामनामध्ये पोचवायचे आहे. पोचवणार ना सगळं?